नमस्कार, मी Arvind Bendga. आजचा या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहणार आहात आपल्या तलासरी तालुक्यातील झरी आश्रमशाळा येथे झालेला एक पेड माँ के नाम या वृक्षारोपणाचा कार्यक्रम कशा पद्धतीने पार पडला ते आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत.
करण्यात येत आहेत. विद्यार्थ्यांनी जोरदार टाळ्यांच्या गजरात सरांचे आपल्या शाळेमध्ये स्वागत करावे. सरांचे आपल्या शाळेत खूप खूप स्वागत आहे. खूप खूप धन्यवाद सर. झरी शाळेसाठी त्यांच्या मनात सदैव आपुलकी असून वेळोवेळी वेळोवेळी त्यांनी शाळेला मदतीचा हात दिला आहे. विशेषतः कोविड काळातही त्यांनी शाळेची साथ सोडली. खूप खूप धन्यवाद सर. पाचशे पन्नास रोपं देऊन शाळेला मदतीचा हात पुढे केला आहे. मी आपल्या शाळेच्या प्राचार्य सिस्टर बस्तियाना यांना विनंती करीते की आदरणीय श्री सुनील इबाड सरांचे स्वागत व सत्कार करावं व त्यांना शाल परिधान करून त्यांचे सन्मान करावं. खूप खूप धन्यवाद सर. आपल्या शाळेतील शाळा संचालक व ज्ञान ज्ञानमाता सदन संस्थेचे प्रति खूप खूप धन्यवाद. मी पुढील सूत्र श्री अमित सरांना सुपूर्द करीत आहे.
सर, मला या ठिकाणी दोन शब्द बोलण्याची संधी दिल्याबद्दल सन्माननीय व्यासपीठ, बंधू आणि भगिनींनो, आज या ठिकाणी आजचा कार्यक्रम हा एक झाड आईच्या नावे हा कार्यक्रम मला वाटतं या वर्षीचा तालुक्यात पहिलाच कार्यक्रम या ठिकाणी आपल्या शाळेत आयोजित करण्यात आलेला आहे. आणि या मोहिमेअंतर्गत आईच्या नावाने वृक्षारोपण करण्याचे आवाहन सन्माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी केलेलं आहे. आणि सन्माननीय मोदी साहेबांनी मन की बात एकशे अकराव्या भागामध्ये एकशे अकराव्या भागामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी आपल्या त्यांच्या आईच्या आठवणींना उजाळा देत त्यांच्या स्मरणा स्मरणार्थ एक झाड आईच्या नावाने लावण्याचे म्हटले आहे. सर्वांच्या जीवनात आईचा दर्जा हा सर्वोच्च आहे. प्रत्येक सुख दुःख दुःखात सुद्धा अगदी आपल्या मुलांसाठी अहोरात्र झटणारे अशी ही आपली आई आहे. आज एक झाड आईच्या नावाने, याचा अर्थ असा आहे की एखाद्या वस्तूचं आपण जेव्हा नामकरण करतो, आज आपण एखादं वृक्ष लावलं, एखाद्या वृक्षाचं वृक्षारोपण केलं, त्याच्यानंतर त्याचं नामकरण केलं, त्याला नाव दिलं, तर आपण त्याची चांगली काळजी घेतो. आपण असंच एखादं झाड लावलं तर त्याला कोणी काळजी घेत नाही. त्याच्यासाठी आपण एक झाड आईच्या नावाने, मग आपण जे एक वृक्ष लावणार आहे ते वृक्ष आईच्या नावाने लावणार आहोत, जेणेकरून त्याच्या त्या आईला समोर डोळ्यासमोर ठेवून ते झाड आपल्याला वाढवायचं आहे, मोठं करायचं आहे. आणि त्याच्यासाठीच हे आपण एक झाड आईच्या नावाने हे या ठिकाणी आपण कार्यक्रम इथं घेत आहोत.
माता वृक्षारोपण कार्यक्रमाला उपस्थित तलासरी तलासरी तालुक्याचे तहसीलदार माननीय अमोलजी पाठक साहेब, तसेच सर्व पालक आणि विद्यार्थी मित्रांनो, खरं तर आम्ही एकट्या पार्टीचे असो म्हणून नरेंद्र मोदी साहेबांनी आपल्या देशाचे पंतप्रधान त्यांनी मध्येच एक मन की बात मध्ये सांगितलं की एक पेड माँ के नाम, म्हणजे आईच्या नावाने प्रत्येकाने एक एक झाड लावलं पाहिजे. हे मन की बात मध्ये आम्हाला सांगितल्यानंतर आम्ही पार्टी म्हणून, कार्यकर्ते म्हणून आम्ही प्रत्येकाने तो कार्यक्रम आम्ही घेतलेला आहे. पण शाळेत कार्यक्रम घेणं हे मला वाटलं तलासरी तालुक्यातील प्रथम शाळा असेल तर ही झरीची ज्ञानमाता शाळा आहे. कारण की असे उपक्रम घेताना काय तर त्याचं नियोजन लागतं की हे असे कार्यक्रम भविष्यासाठी, येणाऱ्या पिढीसाठी हे कारण घेण्याचं काम हे याचं मी खरं अभिनंदन करेन, आभार मानेन. ते इथल्या प्राचार्य आणि त्यांचे सर्व शिक्षक वर्ग यांचं मी अभिनंदन करेन. कारण की आपण बघतोय आपली पिढी, मला वाटतं पाचवी सहावी सातवी पिढी असेल, गेली कित्येक दशकं आपण बघत आलो की एका झाड आपण एखाद मोठं झाड बघतोय, त्याची सावली बघतोय, हे किती वर्षाचं झाड असेल की जेव्हा उन्हाळा असतो तेव्हा आपल्याला सावलीची गरज असते, तेव्हा कुठेतरी आपण विश्रांतीसाठी झाडाची आवश्यकता असते, झाडाची सावली बघत असतो, तेव्हा ते झाड कोणीतरी पूर्वजांनी लावलेलं असतं. आता आपण बघितलं असेल एखादं आपण झाड लावायचं तर त्याला वाढवण्यासाठी कितीतरी वर्ष निघून जातात. आपण बघताय की आज फॉरेस्टवाले कितीतरी झाडं लावण्यासाठी आपल्याला प्रोत्साहित करतायत की झाड लावलं पाहिजे, फॉरेस्टमध्येही लावले पाहिजे. कारण की आपण आजपर्यंत बघत आलो, आज झाडं जी कापली गेली, झाडांची जी वृक्षतोड होत आहे, वृक्षतोड होते, ह्यासाठी भरपूर फॉरेस्टवाले असतील, तहसीलदार साहेब असतील, हे सर्वजण सांगायचा प्रयत्न करतायत की झाडं वाचवा.
शिक्षक माननीय श्री अजय गोंड साहेब यांनाही आजच्या शुभप्रसंगी आमच्या विद्यार्थ्यांना दोन शब्द सांगावेत अशी मी विनंती करतो.
सर्वांना गुड मॉर्निंग. आज या ठिकाणी आपल्या ज्ञान ज्ञानमाता शाळेने खूप स्तुत्य असा उपक्रम आयोजित केलेला आहे. त्या कार्यक्रमाच्या प्रसंगी आपल्या तलासरी तालुक्याचे तहसीलदार सन्माननीय पाठक साहेब, त्याचबरोबर विनोदजी मेढा साहेब सन्माननीय, त्याचबरोबर इबाडे साहेब, या शाळेचे प्रिन्सिपल मॅडम, सर्व स्टाफ, आपण विद्यार्थी आणि पालक, पत्रकार बंधू आणि सर्व उपस्थित, आजचा खूप स्तुत्य आणि चांगला उपक्रम आहे. जो उपक्रम या तलासरी पोलीस स्टेशन हद्दीत आम्ही हजर झाल्यानंतर एक चांगल्या उपक्रमाला हजर राहून सुरुवात झाली, याचा एक आम्हाला आनंद आहे. आणि आपल्या देशाचे सन्माननीय लोकप्रिय पंतप्रधान मोदी साहेब यांनी हा यांच्या संकल्पनेतून हा उपक्रम सगळीकडे साजरा केला जात आहे आणि आपल्या ह्या तलासरी असेल, मला वाटतं पालघर जिल्ह्यामध्ये आपली शाळा हा सर्वप्रथम उपक्रम राबवत आहे. झाडाचं महत्त्व सर्वांनीच आता आपल्याला सांगितलेलं आहे, परंतु माझं मत असं आहे की आपल्याला हा निसर्ग समतोल ठेवण्यासाठी आणि आपल्याला भविष्यातल्या पिढीसाठी एखादं काम राहिलं तरी चालेल, परंतु झाड लावणं आणि झाड जगवणं हा खूप काळाची गरज आहे. माझी सर्व विद्यार्थ्यांना, पालकांना विनंती आहे की मुलं ही पुढील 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 काळातलं भविष्य असतं, तर त्यांना प्रोत्साहन दिलं पाहिजे, त्यांना झाड लावण्यासाठी प्रोत्साहन दिलं पाहिजे आणि ते झाड जगवण्यासाठी प्रोत्साहन दिलं पाहिजे. आणि माझी शाळांना सुद्धा एक विनंती आहे किंवा स्थानिक लोक स्थानिक प्रशासन असेल की झाडं लावून झाडं जगवणारे जे विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी सुद्धा काहीतरी एखादा सत्कार किंवा त्यासाठी वेगळं काय शाळे शाळे स्तरावर काय उपक्रम राबवता येईल का, किंवा त्यांना जे काही मार्क्स त्याच्यासाठी ठेवून, कारण आपल्याला सर्वांना जर भविष्यात फार मोठी समस्या जर असेल तर निसर्गाचा समतोल जो ढासळतोय तो कुठेतरी आपल्याला कंट्रोल करावा लागणार आहे आणि त्या दृष्टिकोनातून आपल्या सर्वांना प्रयत्न करणार आहेत. प्रशासन प्रशासन स्तरावर प्रयत्न करत असते, शाळा शाळा स्तरावर करत असते, परंतु इथली ग्रामपंचायत असेल, शाळा असेल, तर झाडांना महत्त्व देण्यासाठी त्यांच्या स्तरावर वेगवेगळे उपक्रम किंवा वेगवेगळ्या योजना ते जाहीर करू शकतात करू शकतात. तर पालकांना पालकांनी सुद्धा त्यामध्ये सहकार्य करावं आणि शाळेने सुद्धा असा एक चांगला उपक्रम राबवावा की ज्याच्यामध्ये झाडं जगवणाऱ्याला कशा पद्धतीने प्राधान्य देता येईल किंवा त्याच्यामध्ये काही एक नवीन योजना तयार करता येईल.
व्यासपीठावर उपस्थित माझे सहकारी गोरड साहेब, त्यानंतर माझे मित्र विनोदजी मेढा साहेब, इबाड साहेब, त्यानंतर ज्यांच्यामुळे हा कार्यक्रम खरं तर घडतोय अशा आपल्या शाळेच्या प्राचार्या मस्तरवार मॅडम, त्यानंतर भावर साहेब, बोदले ताई, त्यानंतर उपस्थित सर्व पालक आणि विद्यार्थी मित्रांनो, आतापर्यंत तुम्हाला भरपूर तासिका झालेल्या आहेत, त्यामुळे आता काय जास्त वेळ घेणार नाही, परंतु बरेच पालक आणि विद्यार्थी आहे. आतापर्यंत जे काही बोललं गेलं त्याला थोडीशी त्याची पुनरावृत्ती न तुम्हाला एक प्रश्न पडला असेल का शैक्षणिक काम सोडून किंवा आपले शिक्षण सोडून हा काही वेगळा उपक्रम हा कशासाठी आणि याचं महत्त्व काय आहे हे आपल्याला या प्रसंगी समजून घेणं जास्त महत्त्वाचं ठरतं. मागच्या आठवड्यामध्येच तुम्हाला सर्वांना कल्पना असेल की अतिवृष्टीचा इशारा म्हणून आपल्या जिल्ह्यामध्ये शाळांना सुट्टी देण्यात आलेली होती. मला वाटतं सोमवार असेल तो याच आठवड्यामध्ये, बरोबर ना? आणि या सोमवारी सुट्टी का दिली आपण? का अतिवृष्टीचा इशारा होता आणि जर आपण घराबाहेर पडलो तर जे काही पाऊस जास्त प्रमाणात पडणार होता त्यामुळे ओढे नाले भरून भरून वाहणार होते, त्यामुळे आपल्या जीविताला एक प्रकारे धोका निर्माण होऊ शकला असता आणि म्हणून आपण एक आपत्ती व्यवस्थापनाचा भाग म्हणून ती सोमवारच्या दिवशी आपण संपूर्ण जिल्ह्यामध्ये शाळेला माननीय जिल्हाधिकारी महोदय यांच्या निर्देशानुसार सुट्टी दिली होती. आता अचानक हे अतिवृष्टीचं प्रमाण वगैरे वाढलं, याचा संबंध सुद्धा पर्यावरण असमतोल जो आहे त्याच्याशी आहे. परंतु मला सांगायचं असं की जसे आपल्याकडे अतिवृष्टीने सुट्टी दिली जाते तशी तुम्ही पेपर वगैरे वाचत असाल तर दिल्लीच्या भागामध्ये, दिल्ली परिसरामध्ये हिवाळ्याच्या दिवसामध्ये जे काही धुकं दाटलं जातं आणि दिवसभर धुकं राहतं आणि प्रदूषणामुळे त्याचं जे काही जास्त वेळ दीर्घकाळ ते राहतं आणि त्याचं स्वरूप असं असतं की थोड्याशा अंतरावरती सुद्धा आपल्याला दिसत नाही, एवढं दाट ते धुकं असतं आणि त्या धुक्यामुळे संपूर्ण ऑफिसेस असतील, शाळा असतील, या सर्व गोष्टी ज्या काही आहे आपल्या त्याला सुट्टी द्यावी लागते. म्हणजे जशी आपल्याकडे पावसामुळे सुट्टी आहे तशी काही भागामध्ये प्रदूषणामुळे जे काही धुकं पडतं त्याच्यामुळे सुट्टी द्यावी लागते आणि अशा स्वरूप जे आहे प्रदूषणामुळे काही ठिकाणी आलेलं आहे. आता आपल्या परिसरामध्ये ही परिस्थिती नाही आहे, खरं तर ते आपलं सुदैव आहे, आजूबाजूचा आपला परिसर आहे, आपला समाज जो आहे निसर्गपूजक आहे, त्यामुळे आपल्याकडे तशी परिस्थिती नाही. परंतु जर आपण निष्काळजीपणाने राहिलो आणि या झाडाचं महत्त्व समजून घेतलं नाही, वृक्षारोपणाचं महत्त्व समजून घेतलं नाही तर येण्या येणाऱ्या काही काळामध्ये आपल्याकडे सुद्धा ही परिस्थिती निर्माण होऊ शकते. कारण आपल्या परिसरामध्ये आता विकासाचा वेग जो आहे तो वेगवेगळ्या प्रोजेक्टच्या माध्यमातून वाढतो आहे, लोकसंख्या वाढते आहे आणि जसं जसं हे विकास वाढत आहे, लोकसंख्या वाढत आहे, तस तसा झाडांचा वापर सुद्धा वाढत आहे. आणि यामुळे आतापर्यंत इबाड साहेबांनी वगैरे सामाजिक जबाबदारी म्हणून सांगितलं, मला या ठिकाणी तुम्हाला फक्त एक वैयक्तिक जबाबदारी जी आपली आहे ती मला समजावून सांगावीशी वाटते सर्व विद्यार्थ्यांना. आता तुम्ही झाडांचा वापर करता, तर बऱ्याच वेळाला असं तुम्हाला विचारल्यानंतर तुम्हाला प्रश्न पडेल की मी कुठे झाडाचा वापर करतो, कारण बऱ्याच वेळा ज्या गोष्टीचा आपण वापर नकळत करतो त्याचं महत्व आपल्याला. आपले अगोदरचे वडील असतील, आजोबा असतील, पंजोबा असतील, म्हणजे आपल्या अगोदरच्या पिढीने झाडं लावले, त्या झाडाचा वापर आपण करतोय. आणि अजून पण आपण जर त्यांनीच लावलेलं फक्त झाडांचा वापरच करत राहिलो तर काय होणार आहे, हे झाडं जे आहे ते दिवसेंदिवस कमी होत जाणार आहे. आणि एकदा हे झाडं कमी झाले का मग सगळ्या समस्या ज्या आहे त्या सर्व समस्या तुम्हाला किंवा तुमच्या पुढच्या पिढीला जाणवणार आहे. म्हणून प्रत्येकाने एकच जबाबदारी घेतली पाहिजे की मी पूर्ण जीवनामध्ये जेवढ्या झाडाचा वापर करणार आहे त्याच्यापेक्षा किंवा तेवढे झाडं कमीत कमी मी लावले पाहिजे. फक्त आपण झाडाचा वापर करणार नाही, तर ज्या झाडांचा वापर मी करतोय का जे माझ्या अगोदरच्या आजोबा पंजोबांनी लावलेले आहे, तर मी पुढच्या पिढीसाठी मी सुद्धा स्वतः झाडं लावणार. आणि म्हणून प्रत्येकाने जर झाडं लावले तरच झाडांची संख्या ही कायम राहणार आहे किंवा झाडांची संख्या ही किंबहुना वाढणार आहे आणि निसर्गाचा समतोल राहणार आहे.
येत आहे. मी आपले पत्रिका घेऊन गेले, आजचा कार्यक्रम आपल्याला साजरा करायचा आहे म्हणून. तर आपले माननीय आदरणीय आपले तहसीलदार साहेब अमोल पाठक सर याने मला पहिलंच वाक्य सांगितलं की मॅडम आपण कशाला आलात, मी आम्ही येणार आहोत. याच्याने माझं मन भरून गेलं होतं. सर, तुमचा हा प्रेम आमच्या शाळेपाठीमागचा खूप खूप आपल्याला धन्यवाद, आभार आपले आमच्या शाळेमार्फत आपले खूप खूप आभार. आपले P I P S I Ajay Gorat साहेब याने ताबडतोब मला सांगितलं, हो मॅडम आम्ही येत आहोत आणि आपण विद्यार्थ्यांना आपला उपक्रम झाल्यानंतर हे सेशन घ्यायचं का? तर मी पण साहेबांना बोलले येस, आपल्याला खूप हा चांगला योग आज भेटलेला आहे, त्याबद्दल पी एस आय साहेब आपले पण आम्ही आभारी आहोत आणि आपले कधीच हे ऋण आम्ही विसरणार नाहीत. आणि आपलं प्रेम आणि आपल्या शाळेत फर्स्ट टाइम आपण एंट्री केलेली आहे, प्रवेश केलेला आहे, त्याबद्दल आपले खूप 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 धन्यवाद. Thank you, God bless you. त्याचप्रमाणे आपले लाडके आणि आपले गावचे हक्काचा माणूस आपले विनोद मेडा साहेब, सतत हसऱ्या मुखाचे, आपल्याकडे सतत आपल्या पाठीशी राहणारे. इवन आपण I don't want to repeat again, कोविडमध्ये सुद्धा आपल्याला सेवन हंड्रेड मास्क प्रोव्हाइड केले होते विद्यार्थ्यांसाठी, आपल्या सतत पाठीशी आहे, त्याबद्दल आपले sir thank you very much. आणि आता आपल्याला आपण पुढे ग्राउंड जे केलेलं आहे त्याच्यासाठी सुद्धा आपल्याला मदत केलेली आहे, त्याबद्दल thank you thank you thank you, God bless you. आणि असंच आमच्या पाठीशी उभं राहा आणि आम्हाला साथ द्या. त्याचबरोबर आपले पालक आहेतच, आपले एवार साहेब, एक शब्द सांगा, say a word and your work is completed. आणि आज जी स्टेजवरती एवढे आपल्याला महान व्यक्ती भेटलेल्या आहेत ते त्यांच्या शब्दामुळे. मला ऑफिसमध्ये सांगितलं गेलं की sister why not you call, आपले नवीनच आता पी एस आय आलेले आहेत आणि आपले तहसीलदार साहेब यांना आपण बोलवून घेऊया ह्या मेगा इव्हेंटसाठी. आणि त्यांच्या शब्दामुळेच आज आपली स्टेज भरभरून दिसत आहे आणि आनंदित दिसत आहे. ते आपले आपलेच पालक, वेगळे नव्हे. तर thank you very much sir. गेल्या वर्षी पण आपण आपल्याला मदत करत आलेलं आहे. त्यांची मुलगी दहावीला आहे, दहावी अ मध्ये. So thank you thank you thank you thank you, God bless you. वेळ खूप कमी आहे म्हणून धावत आहोत. आणि आपले संस्थाचे शाळा संचालक फादर सॅबी सतत आपल्याशी पाठीशी आहेत. So thank you very much father, you have to go, still आपण थांबलेले आहे त्याबद्दल thank you. आणि आपले सर्व उपसरपंच आणि आपले सरपंच कवाड्याचे आणि आपले सर्वजण आहेत त्याबद्दल thank you so much, thank you सर्वांचे, thank you thank you thank you.
झरी तलासरी येथे एक पेड माँ के नाम उपक्रमांतर्गत भव्य वृक्षारोपण कार्यक्रम. तलासरी सदन सोसायटी झरी तलासरी येथील कनिष्ठ महाविद्यालय विज्ञान शाखा आणि ज्ञानमाता आश्रमशाळा यांच्या संयुक्त विद्यमानाने एक पेड माँ के नाम या आगळ्या वेगळ्या उपक्रमांतर्गत एक भव्य वृक्षारोपण कार्यक्रम अत्यंत उत्साहात संपन्न झाला. या कार्यक्रमाचा मुख्य उद्देश विद्यार्थ्यांमध्ये पर्यावरण प्रेम, सामाजिक जाणीव आणि मातृप्रेम जागवणे हा होता. प्रत्येक विद्यार्थ्यास त्यांच्या आईच्या सन्मानार्थ एक झाड देण्यात आले, ज्यांची देखभाल करण्याची जबाबदारी त्यांनी स्वइच्छेने स्वीकारली. कार्यक्रमाची सुरुवात आणि प्रमुख उपस्थिती. कार्यक्रमाची सुरुवात तहसीलदार अमोल पाठक, पोलीस निरीक्षक अजय गोरड, माजी तालुका अध्यक्ष विनोद मेढा व डहाणू विधानसभा प्रमुख सुनील इबाड यांच्या हस्ते वृक्षारोपणाने झाली. यावेळी सरपंच अरविंद भावर, सरचिटणीस शैलेश भावर, कवाडा सरपंच दर्शना बोदले, शाळेचे संचालक फादर शॅबी, मुख्याध्यापिका बस्ताने मॅडम आदी मान्यवरांची उपस्थिती होती. एकूण पाचशे पन्नास झाडांचे वाटप करण्यात आले असून झाडांची उपलब्धता सुनील इबाड यांच्या प्रयत्नातून झाली. या कार्यक्रमात विद्यार्थीसह पालक, शिक्षक व ग्रामस्थांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवला आणि शाळेच्या परिसरात हरित वातावरण तयार केले.
संवेदनशीलतेचा संकल्प. या कार्यक्रमात वृक्ष संवर्धन, पर्यावरण संवर्धन आणि भविष्यातील हरित वारसा या मुद्द्यांवर प्रेरणादायी विचार मांडण्यात आले. शेवटी उपस्थितांनी वृक्ष वाचवा, पर्यावरण वाचवा असा सामूहिक संकल्प घेतला. संचालन व समारोप. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अमित मालकरी सर व हेमाली मॅडम यांनी केले. सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. हा कार्यक्रम केवळ वृक्षारोपणापुरता मर्यादित न राहता विद्यार्थ्यांमध्ये जबाबदारीची जाणीव निर्माण करणारा आणि समाजहिताची शिकवण देणारा ठरला आहे.